आठ वर्षाच्या मुलीने असं काय केलं की ज्यामुळे तिला करोडो रुपयांचं बक्षीस मिळालं? संपूर्ण देशातून कौतुक झालं जेव्हा आठ वर्षाच्या मुलीनं चोरांना धडा शिकवला. चोर अक्षरशः ओरडू लागले. एखाद्या मोठ्या माणसाला जमलं नसतं एवढं मोठं काम एका आठ वर्षाच्या मुलीनं केलं. या मुलीने चोरांना कसं पळून लावलं, स्वतःची कशी सुटका करून घेतली. त्या चोरांना वाटलं होतं लहान मुलगी आहे, ती आपलं काय करणार, पण त्यांना कल्पना नव्हती की इतकी छोटी मुलगी त्यांच्यावर भारी पडेल. एका लहान मुलीचं बुद्धिचातुर्य पाहून संपूर्ण देशातून कौतुकाचा वर्षाव होतोय. चोरांना वाटलं नव्हतं की इतकी लहान मुलगी आपल्यावर वरचढ ठरेल, पण त्या मुलीने असं डोकं चालवलं, असं काही काम केलं की ज्याचा विचार चोरांनी आयुष्यात केला नव्हता. या मुलीचं कौतुक आता संपूर्ण देशभरातून होत आहे. शाळेतून, जिल्हाधिकाऱ्यांकडून, पोलिसांकडून त्या मुलीचा सत्कार झाला, बक्षीस मिळालं. पोलिसांनी सांगितलं पालकांनी या मुलीकडून धडा घेतला पाहिजे. आपल्या मुलांना जर अशी परिस्थिती आली तर त्यांनी काय करायला पाहिजे हे पालकांनी आपल्या लहान मुलांना या मुलीचं पाहून सांगितलं पाहिजे. मग त्या मुलीनं नेमकं असं काय केलं की ज्यामुळे चोर अक्षरशः ओरडून पळून गेले? मुलीने असं काय डोकं चालवलं की संपूर्ण राज्यातून मुलीचं कौतुक होत आहे? तुमच्या घरात जर लहान मुलगी असेल तर तुम्ही तुमच्या मुलींना काय शिकवलं पाहिजे, कसे संस्कार दिले पाहिजे की ज्यावेळेस त्यांच्यासोबत असा प्रसंग घडेल त्यावेळेस ते त्याच्यातून बाहेर पडतील. या आठ वर्षाच्या मुलीने असं काय केलं की ज्यामुळे तिला करोडो रुपयांचं बक्षीस मिळालं? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक आठ वर्षाची मुलगी चोरांवर भारी पडली. एकटी, त्यातल्या त्यात एक लहान मुलगी म्हणून चोरांना वाटलं होतं की ती काय करणार, पण त्या मुलीने असं काही केलं की जी वयोवृद्ध माणसं देखील करू शकत नाही. चोरांना आयुष्यभराचा धडा मिळाला, तिला प्रचंड बक्षीस मिळालं. ही घटना आहे कोल्हापूरची. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावाची. या गावात राहणारी आठ वर्षाची स्वरा दिसायला अगदी सामान्य, पण स्वभावाने अतिशय हुशार आणि चौकस. तिचे वडील एका सामान्य कारखान्यात काम करायचे. एक कष्टकरी माणूस होते. घराची परिस्थिती बेताची, पण त्यांच्या मुलीवर त्यांचं जीवापाड प्रेम होतं. स्वरा लहानपणापासून आई वडिलांचं सगळं ऐकायचं, अभ्यासात हुशार. वडील कामावून आले की त्यांच्या गळ्यात पडून दिवसभर काय झालं, शाळेत काय झालं, बाहेर काय झालं, सगळं सगळं सांगायची. तिच्या वडिलांनी तिला एक गोष्ट अतिशय मनावर बिंबवली होती, स्वरा आयुष्यात काहीही झालं, चांगलं असो किंवा वाईट असो, मला येऊन लगेच सांगायचं, घाबरायचं नाही, लपवायचं नाही. आणि स्वरा अगदी तसंच करायचं. आई वडिलांची लाडकी, वडिलांचं सगळं ऐकणारी, पण माहीत नव्हतं तिच्यासोबत एक घटना घडणार होती आणि जी त्या घटनेत असं काहीतरी करणार होती की संपूर्ण देशात तिचं कौतुक होणार होतं. इतकी लाडकी चिमुरडी मुलगी, चोर तिच्यासोबत काहीतरी करणार होते आणि चोरांना ती अशी अद्दल घडवणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशातून तिचं कौतुक होणार होतं. स्वरा हळूहळू मोठा होत होती. ती पहिलीला गेली, चांगल्या मार्कानं दुसरीला गेली. तिचं बालपण अगदी आनंदात जात होतं. पण म्हणतात ना, प्रत्येक घटनेमागे काहीतरी कारण दडलेलं असतं. तिच्या आयुष्यात पुढे जे काही घडणार होतं त्याची पायाभरणी दोन महिन्यापूर्वी झाली होती. तिच्या ती दुसरीला गेल्यानंतर, दुसरीला जेव्हा गेली तर दोन महिन्याच्या नंतर तिच्यासोबत ही घटना घडणार होती. संपूर्ण राज्यात प्रत्येकाच्या तोंडी या मुलीचं नाव होणार होतं. सगळे चोर या मुलीला घाबरणार होते. पण दोन महिन्यापूर्वी तिच्यासोबत एक घटना घडली होती, ज्यावेळेस तिच्या वडिलांनी तिला दिलेला एक सल्ला तिच्या आयुष्यात दोन महिन्यानंतर या घटनेच्या बाबतीत काम येणार होता. अगदी झालं असं, दोन महिन्यापूर्वी एका मुलासोबत तिचं गृहपाठाच्या वहीवरून भांडण झालं. तो मुलगा काही तिची वही देत नसता होता. आदल्या दिवशी त्या मुलानं तिची वही घेतली होती. मुलानं गृहपाठ करून आणला नव्हता आणि तो ती वही शिक्षकांना दाखवायला चालला होता. आता स्वराला समजलं होतं की ही वही जर त्या मुलानं चेक करून आणली तर आपल्याला दाखवायला काहीच राहणार नाही आणि शिक्षकांचा ओरडा आपल्याला खावा लागेल किंवा मार बसेल. पण तरीही ती त्याला म्हणाली, ही माझी वही आहे, तू ती मला देऊन टाक. पण तो मुलगा काही तिला वही परत देत नव्हता. त्यांचा वाद वाढला. त्या त्या मुलाचा राग अनावर झाला. त्याने स्वराचा हात घट्ट पकडला, तिला मागे पुढे ढकलू लागला. यात स्वराचा तोल गेला, ती खाली पडली, तिच्या हाताला खरचटलं. ही गोष्ट खूप छोटी होती. वर्गात मुला मुलींची भांडणं होतात, मारामारी होतात. पण ही गोष्ट अशी होती की त्यानंतर तिच्या सोबत पुढील दोन महिन्याने जी घटना घडवणार होती आणि ज्यामुळे तिचं देशात नाव होणार होतं, या घटनेचं आणि आज घडलेल्या घटनेचं कनेक्शन होणार होतं. तेव्हा कोणाला कल्पना नव्हती की एका छोट्याशा मुलाला ढकलून दिल्यानंतर पडलेली मुलगी मोठ्या चोरांना अद्दल घडवणार होती. ती मुलगी असं काहीतरी कृत्य करणार होती की जे मोठ्या मोठ्या माणसांना कधी जमणार नव्हतं. संपूर्ण देशात कौतुक होणार होतं. दुसरी जर कोणती मुलगी त्यावेळेस असती, ज्यावेळेस वर्गात जर तिच्यासोबत भांडण झालं असतं तर तिने घाबरून घरी काही सांगितलं नसतं. पण स्वरांना तिच्या वडिलांचे शब्द आठवले. तिने संध्याकाळी वडील घरी आले, रडत रडत आपल्या घरातला घरच्यांना तिने सगळा प्रकार सांगितला. तिच्या वडिलांनी जवळ घेतलं, शांत केलं. पण त्या दिवशी तिला ओरडण्याऐवजी त्यांनी तिला खूप महत्वाची गोष्ट शिकवली. ती गोष्ट अशी होती की जी ती दोन महिन्याने पुढे तिच्यासोबत हा प्रकार घडणार होता त्यात ती वापरणार होती. वडील म्हणाले, बघ स्वरा, तो मुलगा चुकीचा वागला, पण त्याने आज फक्त हात पकडला होता. उद्या जर अनोळखी व्यक्तीने तुला जर घट्ट पकडलं, तुझं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तर तू काय करशील? स्वरा गप्प झाली. तेव्हा वडील म्हणाले, घाबरायचं नाही. जर कुणी तोंड दाबलं तर असं करायचं की तोंड दाबणारा व्यक्ती तुझ्या वाटेतून तुला सोडून पळून जाईल. वडिलांनी स्वराला एका छोट्या गोष्टीत असा सल्ला दिला होता की तो सल्ला ती मुलगी वापरणार होती. ती मुलगी मग चोरांसोबत काय करणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष या मुलीकडे लागणार होतं. चोरांना ती अद्दल कशी घडवणार होती? झालं तिच्या वर्गासोबत, वर्गमित्रासोबत झालेलं भांडण आणि त्यात दिलेल्या वडिलांचा सल्ला याचं कनेक्शन त्या घटनेबरोबर कसं होणार होतं. आज आपण पाहतो आपल्या समाजात रस्त्यावर चालणारी मुलं अनेक प्रकारच्या धोक्यांना सामोरी जातात. मोठ्याच्या तुलनेत शारीरिक मानसिक परिपक्वता कमी असणारी लहान मुलं असतात. त्यांचा अपघात, बालमजुरी किंवा चोरीच्या घटनांमध्ये मुलं त्या ठिकाणी फसतात. पण काही महिन्यापूर्वी एक घटना घडली होती. दोन महिन्यापूर्वी स्वराचं वर्गमित्राशी झालेलं भांडण, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी तिच्यासोबत एक आणखी धक्कादायक प्रकार घडला आणि या प्रसंगातून स्वरा इतकं शिकली की ज्यामुळे संपूर्ण देशाला कौतुक वाटू लागलं. अगदी तसंच घडलं तिच्या गावातल्या एक अनोळखी मुलगी होती जी शाळेतून बऱ्याचदा स्वराबरोबर शाळेत जायची, शाळेतून यायची. तिला उचलून नेण्याचा प्रयत्न झाला. तिची मैत्रीण जिचं नाव मनीषा, मनीषा ही देखील स्वराबरोबर शाळेत जायची.
पण दोन महिन्यापूर्वी तिच्यासोबत एक प्रकार घडला, जिच्यातून स्वरा दुसरा मोठा धडा शिकली होती, जे ती तिच्याबरोबर होणाऱ्या प्रकारात वापरणार होती. स्वराची मैत्रीण मनीषा एके दिवशी शाळेतून लवकर चालली होती. ती लवकर चालली असताना तिच्या मागे काही माणसं लागले होते. तिच्या मागे माणसं लागले. त्या दिवशी स्वरा तिच्याबरोबर नव्हती. तिला त्या माणसांनी धरलं, धरून तिला उचलून नेण्याचा प्रयत्न केला. पण सुदैवानं झालं असं की तिथे आजूबाजूचे लोकांनी आरडाओरडा सुरू केला. त्यामुळे त्या घटनेने मैत्रीण मनीषा वाचली. आणि या घटनेनंतर स्वराचे आई वडील खूप घाबरले. त्यांनी स्वराला पुन्हा एकदा बाहेर जाताना कसं सावध राहायचं, अनोळखी लोकांशी कसं वागायचं याबद्दल बजावलं. आणि या घटनामुळे स्वरा आता नकळतपणे जास्त सावध झाली, धाडशी बनली. आणि अखेर तो क्षण येणार होता की तिच्यासोबत ती घटना घडणार होती. आणि या घटनेनंतर ती असं वागणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशात कौतुक होणार होतं. चोरांना ती अशी अद्दल घडवणार होती की जी कोणतीच मुलगी करू शकत नाही असं ती करणार होती. मोठ्या माणसाला जे जमलं नाही असं ती करणार होती. मुलांच्या सुरक्षेसाठी सरकार भरपूर काळजी घेत असतात, पण मुलं बऱ्याच वेळा चुका करतात. मुलांचा फायदा घेण्यासाठी अनेक चोर त्यांच्यावर हल्ला करतात. पण म्हणतात ना, आईवडिलांची शिकवण जर असेल तर मुलं वाचतात. आणि अगदी तसंच घडलं. अखेर तो दिवस उजाडला. शुक्रवारची रात्र होती. साधारण आठ वाजले होते. घरात स्वरा संध्याकाळी शाळेतून येऊन बसली होती. तेवढ्यात झालं असं, पाहुणे आले. पाहुणे आल्यानंतर घरातलं दूध संपलेलं, घरात सूप सोप संपलं होतं. तेव्हा आईने स्वराला सांगितलं, एक काम कर, तुझा लहान भाऊ आणि तू दोघ जण डेअरीमध्ये जा, डेअरीमध्ये जाऊन दूध आणा. आता थोडासा सात आठचा वेळ असेल, अंधार थोडासा पडलेला, पण रस्त्यावर दिवे होते. थोडासा अंधार होता. तिला तिच्या भावाने कल्पना नव्हती की अंधारात काहीतरी त्यांच्यासोबत घडणार आहे. अक्षरशः तिचा भाऊ आणि स्वरा दोघंही डेअरीच्या दिशेने जात होतं. एका ठिकाणी असं अचानक मोठा अंधार होता. त्या अंधारात त्यांच्यासोबत भयंकर प्रसंग घडणार होता. या प्रसंगात स्वरा ते करणार होती ज्याची तुम्ही वाट पाहतात. अचानक असं झालं, एका अंधारा ठिकाणी ते गेले. तिथे चार जण दबा धरून बसले होते. काही नराधम जे लहान मुलांना उचलण्यासाठी, अपहरण करण्यासाठी जी टोळी सक्रिय झाली होती, त्यातले तीन चार नराधम एका भिंतीच्या शेजारी अंधारात दबा धरून बसले होते. काही काळाच्या आत त्याने एकानं पुढे येऊन स्वराचं तोंड दाबलं, तिला उचलून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. आता अचानक तिला उचलण्यात आलं, तिचं तोंड दाबलं. अचानक झालेल्या हल्ल्याने तिचा लहान भाऊ प्रचंड घाबरला. स्वराच्या तोंडावर दाब इतका जोरात होता की तिला किंचाळता येत नव्हतं. एका क्षणात तिला काही सुचलं आणि त्या क्षणी तिच्या डोक्यात वडिलांनी दोन महिन्यापूर्वी सांगितलेले शब्द विजेसारखे कडाडले. जर कुणी तोंड दाबलं तर दातांचा वापर करायचा, इतकं जोरात चावायचं की पुढच्याचं मांस काढून घ्यायचं. स्वराने क्षणाचाही विचार न करता तिचं तोंड दाबलेल्या त्या नराधमाच्या हाताला इतक्या ताकदीनं जोरात चावा काढला की त्याचं मांस तोडून काढलं. चोर वेदनेनं ओरडला, आई ग असं करत तो अक्षरशः ओरडला. त्याची पकड सैल झाली. ती संधी साधून स्वराला स्वतःला सोडून घेतलं. जमिनीवर उभी राहून जीवाच्या आकांतानं आरडाओरडा करायला सुरुवात केली, वाचवा वाचवा, चोर आला. तिचा आवाज ऐकून आजूबाजूच्या घरातली लोक बाहेर आले. लोकांनी आपल्या दिशेने येताना पाहून जोराची धांदल उडाली. जिकडे वाट मिळेल तिकडे अंधारात पळ काढला. एका आठ वर्षाच्या मुलीच्या धाडसापुढे, प्रसंगावधानपुढे चार जण धटिंगण हरले. संपूर्ण परिसरात हा प्रकार वाऱ्यासारखा व्हायरल झाला. तात्काळ तिच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली. पोलिसांनी रात्री येऊन सीसीटीव्ही कॅमेरे तपासले, पण अनेक ठिकाणचे कॅमेरे बंद होते. त्यामुळे ही परिस्थिती कशी झाली हे त्यांना समजलं नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा स्वरा शाळेत गेली. तिने घडलेला प्रकार शिक्षकांना, मैत्रिणीला सांगितला. तिचं हे धाडस पाहून शिक शाळेतर्फे सत्कार झाला, तिला बक्षीस देण्यात आलं. संपूर्ण जिल्ह्यात, राज्यात एका आठ वर्षाच्या मुलीने दाखवलेल्या धैर्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात ती मान उंचावली गेली. एक पोलिसांनी देखील पालकांना सांगितलं की ही जी शिकवण आहे की तुमच्या मुलांना द्या. स्वराच्या वडिलांनी त्या दिलेल्या एका सल्ल्यामुळे तिचं आयुष्य आज वाचलेलं आहे. मग ही घटना नेमकं तुम्हाला कशी वाटली? तुमच्या मुला मुलांच्या बाबतीत तुमच्या भागांमध्ये अशा काही घटना घडल्या होत्या? या घटनेमध्ये नेमकं मुलं कशी वागली? तुमच्या मुलांना नेमकं तुम्ही काय सल्ला द्याल? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.